नुकत्याच घडलेल्या एका भयानक घटनेवर प्रकाश टाकत आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पावणे सहा वाजता twenty four K craft brews येथे प्रणितच्या सोलापुरातील स्टँडअप शोनंतर तो नेहमीप्रमाणे चाहत्यांना भेटण्यासाठी आणि सेल्फी घेण्यासाठी मागे राहिला. गर्दी ओसरल्यावर दहा बारा जणांचा एक गट चाहत्यांच्या वेशात त्यांच्याजवळ आला, पण ते फोटोसाठी तिथे नव्हते. ते त्याच्यावर शारीरिक हल्ला करण्यासाठी आणि धमकावण्यासाठी तिथे होते. त्यांनी त्याच्यावर क्रूरपणे हल्ला केला, त्याला वारंवार लाथा मारल्या, त्यामुळे तो जखमी झाला. या हल्ल्याचा म्होरक्या तन्वीर शेख होता आणि त्याच्या टोळीनं हे स्पष्ट केलं की ते असे का करत आहेत. त्यांना प्रणितला बॉलिवूडमधील नवोदित वीर पहाडियाबद्दल विनोदवरून गप्प करायचे होते. त्यांच्यापैकी एकाने तर अगली बार वीर पहाडिया पर जोक मार के देखना अशी धमकीही दिली. त्याच्याबद्दल पुन्हा चेष्टा करण्याचे धाडस केल्यास वाईट परिणाम भोगावे लागतील असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. आणखी धक्कादायक बाब म्हणजे twenty four K craft brews या स्थळाला कोणतीही सुरक्षा नव्हती. अनेक विनंत्या करून देखील सी सी टी व्ही फुटेजमध्ये C C T V footage उपलब्ध नव्हते, ज्यात महत्त्वपूर्ण पुरावे आहेत. आम्ही पोलिसांशीही संपर्क साधला, त्यांनी मदत पाठवण्याचे आश्वासन दिले, पण त्यांनी तसे केले नाही. एखाद्या विनोदी कलाकारावर केवळ विनोद करण्यासाठी शारीरिक हल्ला केला जाऊ शकतो, तर ते आपल्या मूलभूत हक्क आणि सुरक्षिततेबद्दल काय म्हणते? महाराष्ट्रीयन कलाकार या नात्यानं त्यांच्याच राज्यात त्यांना केवळ काम करण्यासाठी एवढ्या हिंसाचाराला सामोरे जावे लागेल याची आम्ही कल्पनाही केली नव्हती. लोकांना वस्तुस्थिती कळायला हवी म्हणून आम्ही हे शेअर करत आहोत. महाराष्ट्र हे त्यांचे घर आहे आणि आम्ही अशा टप्प्यावर पोचलो आहोत जिथे संवाद आणि विनोद यांची जागा हिंसाचार आणि दडपशाहीनं घेतली आहे. हे मानण्यास आम्ही नकार देतो. हे निराशाजनक, त्रासदायक आणि पूर्णपणे अस्वीकार्य आहे. आम्ही मुंबईतून ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना विनंती करतो. अशा प्रकारे पोस्ट संघ प्रणितने आपल्या सोशल माध्यमावर केलं आहे.